होमोसिस्टीनची पातळी कमी कशी करावी? होमोसिस्टीनची पातळी वाढलेली असणं या विशिष्ट समस्येच्या दोन बाजू आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या आहारातील मिथिऑनिनचं प्रमाण, जे शरीराला पचवावंच लागतं. मिथिऑनिन विघटित होतं आणि या प्रक्रियेतून होमोसिस्टीन निर्माण होतं. म्हणजेच तुम्ही आहारातून मांस आणि दुग्धजन्य पदार्थ असे प्राणीज पदार्थ किती घेता याविषयी जागरूक असायला हवं. एक गोष्ट लक्षात घ्या की हेच ते पदार्थ आहेत की ज्यात संपृक्त चरबी म्हणजे सॅच्युरेटेड फॅट आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण खूप आहे. अर्थातच आपण या पदार्थांच्या ऐवजी अधिक प्रमाणात फळं, भाज्या आणि वनस्पतीजन्य प्रोटीन्स घ्यायला हवीत. मला या गोष्टीची नक्कीच जाणीव आहे की प्राणीज पदार्थातून मिळणारे मिथिऑनिन हे इसेन्शियल अमायनो ॲसिड आहे. तथापि आपल्याला ते पुरेशा प्रमाणात नव्हे तर आवश्यकतेपेक्षा अधिक भरपूर प्रमाणात आहारातूनच मिळतं. या नाण्याची दुसरी बाजू म्हणजे शरीराला भरपूर आणि पुरेशा प्रमाणात फोलिक ॲसिड, बी सिक्स आणि बी ट्वेल्व जीवनसत्व देणं. म्हणजे होमोसिस्टीन विघटित करून त्याचं रूपांतर पुन्हा मिथिऑनिनमध्ये करणाऱ्या एन्झाईम सिस्टीम्स कार्यरत होतील. आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीची इथे आठवण करून देतो की ज्या संशोधनामध्ये होमोसिस्टीनचं हानिकारक परिणाम लक्षात आले किंवा नोंदवले गेले त्या प्रत्येक बाबतीत बी जीवनसत्वाचं प्रमाण कमी झालेलं आढळून आलं. म्हणून मी माझ्या सर्व रुग्णांना एक हजार मायक्रोग्रॅम फॉलिक ॲसिड, पन्नास ते पंधराशे मायक्रोग्रॅम बी ट्वेल्व जीवनसत्व आणि पंचवीस ते पन्नास मायक्रोग्रॅम बी सिक्स घेण्याचा सल्ला देतो. लक्षात ठेवा, होमोसिस्टीनची पातळी जितकी कमी असेल तितकं चांगलं. मला प्रत्येकाच्या शरीरातील होमोसिस्टीनची पातळी सातच्या खाली असायला हवी आहे, शक्य असेल तर. माझ्या रुग्णांची होमोसिस्टीनची पातळी जेव्हा नऊच्या वर जाते तेव्हा मी लगेच त्यांना बी जीवनसत्व सुरू करतो आणि सहा ते आठ आठवड्यानंतर पुन्हा रक्ताची तपासणी करतो. बी जीवनसत्वामुळे होमोसिस्टीनची पातळी पंधरा ते पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी झालेली असते. परंतु सर्वच रुग्णांच्या बाबतीत बी जीवनसत्व परिणामकारक ठरत नाही. याचा अर्थ असा की मिथिलेशन संबंधित सर्वा सर्वांगीण समस्या असावी. शरीरातील होमोसिस्टीनचे अहानिकारक घटकांमध्ये रूपांतर करण्याची रासायनिक प्रक्रिया म्हणजे मेथिलेशन.